फ्रंट सीटवर बाबांच्या मांडीवर बसून राधा निघाली मावशीच्या ओटी भरणीला. ओटी भरणीचा कार्यक्रम होता टेरेसवर, त्यामुळे राधा सारखे सारखे चांदो मामा दाखवत होती. नंतर तर राधाचा ओटी भरणीच्या गाण्यांवर डान्स सुरू झाला,
ऐसा रुक ऐसा.
तोही स्टेजवर चढून.
एक वायर आहे तिथे हा. मी तिला आई तिथं काढूया.
ए थांब थांब थांब. तिला बसव ना त्याच्यात. ए बाबा बाबा ती त्याच्यावर बसव ना.
ये इथे ये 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 हे घे, हे घे.
इकडे राधाचा डान्स सुरू होता आणि तिकडे मावशीचे फोटो सेशन सुरू होते. त्यात राधाला नाचताना बघून मावशीने सुद्धा राधासोबत थोडासा नाच करून घेतला.
जरा तिकडे सरक ना.
अजून मावशीचे फोटो सेशन सुरू होते तोपर्यंत राधाने मावशीच्या झोपाळ्यावर झोका घेतला. मग राधाने सजावटीसाठी ठेवलेले छोटंसं बाळ घेतले.
जा वरती या. राधा बाबू कुठे? बाबू राव ना, मी फोटो काढतो तुमचे. राधा कसं पकडलंय तू बाबूला?
थांबा, ज्यूस पिऊ दे.
बाळ कुठे बाळ?
ए बाळ कुठे राधाचं?
बाळाला खाऊ दे, खाऊ दे बाळाला, खाऊ दे. बाळाचं नाक आहे ते. बाळाचे हात कुठे? हात, बाळाचे हात, बाळाचे डोळे कुठे? डोळे, डोळे, पाय कुठे बाळाचे? पाय, पाय. हा मस्त. बाळाचे कान कुठे?
पाय पाय.
कान, कान घरच्या. अरे बापरे.
बाळासोबत खेळून झाल्यावर मावशीची ओटी भरली, मावशीला खाऊ भरवला आणि मग राधा जेवायला गेली. मावशीला भरवता भरवता राधानेच खाऊ खाऊन टाकला आणि मग मी ताई होणारचा टॅग घेऊन फोटो काढला. जेवून झाल्यानंतर राधाने तिची नवीन डान्स स्टेप केली. कार्यक्रम संपवून घरी येतेवेळी राधा आधी आजीच्या घरी गेली आणि तिकडे राधाने ए सीचा रिमोट घेऊन ए सी सुरू केला.
हा लाव लागला इसी.
मग नंतर समर्थ दादाची खेळणी घेऊन खेळायला बसली. पिशवीतून हळूहळू सगळे ब्लॉक्स बाहेर काढले आणि मग उरलेले ब्लॉक्स बाहेर काढण्यासाठी पिशवीच उलटी केली.
मस्त.
नंतर राधाला एक ट्रक भेटला.
करा काय करायचंय ते.
थोडा वेळ ट्रक चालवला आणि मग आम्ही घरी यायला निघालो.
राधासाठीच घेतलेली.
येताना पण राधाला रस्त्यावर हात सोडून एकटेच चालायचे होते, तेही धावत धावत.
राधा कुठे चालली? ओ ओ हळूहळू, बाय बाय. कुठे चालली राधा? राधा, राधा तुझी सावली कुठे ग? सावली तुझी, सावली कुठे? तुझी सावली इथे आहे. तुझी सावली. पकड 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 पकड.
मधून मधून आई बाबा आपल्या मागून येत आहेत का तेही राधा तपासून पाहत होती.